अंगणात गव्हाचे तांदूळाचे दाणे टाकले तर सर्वात आधी चिवचिवाट करीत अनेक चिमण्यांचा थवा पटकन यायचा. त्यांना पाहून घरातील लहानपासून तर मोठ्या वयस्कर व्यक्तीसुद्धा आनंद व्यक्त करीत असायचे. अंगणातील झाडावर, जंगलात शेकडोचा चिमण्यांचा थवा किलबिलाट करून आपल्याला झोपेतून जागे करायचे. मात्र तो आवाज गेल्या वीस वर्षापूर्वीच ऐकू यायचा. चिमण्यांचे दर्शनही त्याच काळी व्हायचे. आता मात्र तो काळ संपलेला आहे आणि तोच आवाज, चिमण्यांची आवाजाची रिंगटोन फक्त मोबाईलवरच आता ऐकू येते. खरंच याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सदसद विवेकबुद्धी म्हणणाऱ्या आपण मानवजातच आहे. लहानपणी चिमण्यांची गोष्ट ऐकलीच असेल. गोष्टीतल्या चिवताईविषयी आपुलकी आणि प्रेम वाटू लागते. छोट्याशा आकाराची चिवचिवाट करणारी नाजूकशी चिमणी आपल्याला नक्कीच आकर्षित करत असते. पण चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असल्याने जागतिक स्तरावरील पर्यावरण व पक्षीप्रेमी चिंतेत आहेत. शनिवारी वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस आहे. सर्वात पहिला दिवस वीस मार्च दोन हजार दहा मध्ये साजरा झाला होता. कबूतर आणि चिमण्या हे पक्षी मानवी वस्तीत जास्त आढळणारे पक्षी. आपल्या घराच्या परिसरात दिसणाऱ्या चिमणीला हाऊस स्पॅरो म्हणतात. या चिमणीसह भारतात पाच प्रकारच्या चिमण्या आढळतात. पण या चिमण्या दिवसेंदिवस गायब होत असल्याने जैवविविधतेला धोका निर्माण होत आहे. चिमण्या नष्ट होण्याची कारणे कोणती? चिमण्या गायब होण्यामागे अनेक कारणं कारणीभूत आहेत. त्या कारणांपैकी आहे की तुमच्या आमच्या जवळ असलेला मोबाईल. चिमण्या गायब होण्यामागची अनेक कारणं आहेत. चिमण्या गायब होण्यामागे अनेक कारणं कारणीभूत आहेत. त्या कारणांपैकी आहे की तुमच्या आमच्या जवळ असलेला मोबाईल. हो ना? आजच्या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या युगात आपल्याला अधिक इंटरनेटवाला मोबाईल फोन हवा असतो. सर्वाधिक मोबाईल वापरामुळे चीनच्या पाठोपाठ भारताचा क्रमांक आहे. त्यासाठी अधिक लहरी असलेले मोबाईल टावर्स कंपन्या उभारत असतात. जास्त पैसा मिळावा म्हणून आता कॉलनीसह नजूल परिसरातही अनेक नागरिक कंपनीकडून स्वतःच्या घरावर मोबाईल टावर उभारत आहेत. काही दिवसांपूर्वी रोबोट टू पॉईंट झिरो हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात हाच विषय मांडण्यात आला होता. मोबाईल टावरमुळे पक्ष्यांचा जीव कसा जात आहे याचं सुंदरपणे चित्र त्या रोबोट चित्रपटात रेखाटलं होतं. मोबाईल टावरमधून उत्पन्न होणाऱ्या लहरींमध्ये अंडी नष्ट करण्याची क्षमता असते. चिमण्यांच्या संख्येत घट होण्यामागे हे एक महत्त्वाचं कारण आहे. शास्त्रज्ञांच्या मते अँड्रॉइड, आयफोन्स यासारख्या अत्याधुनिक फोनमधून निघणारी किरणे नैसर्गिक जगावर परिणाम करत आहेत. चिमण्या नष्ट होण्यामागील दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वृक्षतोड आहे. आपण आपल्या निवाऱ्यासाठी किंवा इतर विकासाच्या कामासाठी वृक्षांची सर्रासपणे वृक्षतोड केली आणि अजून करत आहोत. यामुळे आपला तर निवारा झाला, पण त्या वृक्षांवर राहणाऱ्या पक्ष्यांचं काय? आपण त्याविषयी अजिबात विचार करत नाही. वृक्षतोडीचा थेट घरट्यांवर विपरीत परिणाम होतो. वाढत्या शहरीकरणामुळे अन्न आणि पाण्याची कमतरता निर्माण झाली आहे.
त्यामुळे चिमण्यांच्याही संख्येत घट निर्माण झाली आहे. संख्येत विलक्षण घट झाल्याने चिमण्यांना संकटग्रस्त प्रजातींच्या सूचीत चिमण्यांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. पर्यावरणाच्या रक्षणात मोलाची भूमिका बजावणाऱ्या चिमणीला विद्युत चुंबकीय उत्सर्जनाबरोबरच हवामान बदल आणि प्रदूषणाचा धोकाही वाढला आहे. त्यामुळे नागरिकांनो, आमच्या विदर्भ न्यूजच्या लाखो चाहत्यांनो, निसर्गाचं संगोपन करा, पक्ष्यांना पाणी आणि चारा देऊन जगवा. आपल्या एक पिढीने चिमणी आणि पक्षींना अगदी जवळून पाहिले आहे. आता पुन्हा येणाऱ्या नवीन पिढीला अंगणातील पक्ष्यांचे दर्शन होऊ द्या, अन्यथा आपल्यालाच माणसाच्या चुकीने आपल्याला निसर्ग सुद्धा क्षमा करू शकणार नाही. जागतिक चिमणी दिनानिमित्त अजय शृंगारे यांचा हा खास रिपोर्ट.